Maharashtra news twenty four लाईव्हच्या बातमीचा दणका. आनंद नगर येथे साफसफाई व स्वच्छता, विशेष प्रतिनिधीची विशेष अपडेट, पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कारंजा लाड येथील आनंद नगर येथे अतिघाणीचे साम्राज्य साचले असताना महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनी तेथे जाऊन त्यांची विचारपूस केली व घाणीच्या साम्राज्याचे व्हिडिओ फोटो घेऊन तेथे नागरिकांना विचारपूस केली असता नागरिकांना त्या नागरिकांनी त्यांना सांगितले की या घाणीच्या साम्राज्यामुळे मोठमोठे असे रोग होऊ शकतात व तसेच आम्हाला झालेही आणि नगर परिषदेचे आमच्या आनंदनगरकडे अजिबातच कोणत्याही प्रकारचे लक्ष नसल्याकारणाने आमच्या घरात साथीची लागण आहे असे यांनी यावेळेस सांगितले असताना तात्काळ कारंजा लाड येथील नगर परिषदेने बातमी लागताच क्षणी दक्षता घेऊन साफसफाई केली. त्यावेळेसचे चित्र आणि आजचे चित्र आपण आमच्या माध्यमातून बघू शकता. अशा विविध बातम्यांकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच बातम्याकरिता आम्हाला संपर्क करा. संपर्काकरिता विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ, मोबाईल नंबर नऊ पाच दोन सात चार एक झिरो पाच सहा नऊ या संपर्काशी आपण आपला संवाद साधू शकता. Maharashtra news twenty four live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील अशाच एका बातमी सत्रात. नमस्कार.